तुम्ही दिवसाचे किती तास काम करता? 8 किंवा 9 तास. पण तुम्हाला दिवसाचे 15 तास करावं लागलं तर? लार्सन अँड टुब्रो कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी SN Subramaniam यांनी आठवड्याला 90 तास काम करण्याचा सल्ला कर्मचाऱ्यांना दिला. हा सल्ला देतानाच त्यांनी तुम्ही बायकोचा चेहरा किती वेळ बघणार असा आश्चर्यकारक सवाल सुद्धा कर्मचाऱ्यांना केला. SN Subramaniam यांच्या वक्तव्यानंतर सुरू झालेला वाद नेमका काय आहे पाहूयात.
घरी बसून तुम्ही काय करणार? किती वेळ तुमच्या बायकोचं तोंड बघत बसणार आणि किती वेळ तुमची बायको तुमच्या तोंडाकडे पाहत बसणार? त्यापेक्षा ऑफिसमध्ये या आणि कामाला लागा. आपण रविवारी सुद्धा काम केलं पाहिजे. चिनी लोक पहा कसे कायम कामात असतात. मला खेद वाटतो की मी तुम्हाला रविवारी कामावर बोलवू शकत नाही.
ऐकलत का? लार्सन अँड टुब्रोचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी SN Subramaniam काय म्हणतायत? आठवड्याला 90 तास म्हणजेच दिवसाला तब्बल 15 तास काम करा असं सुब्रमण्यम म्हणतायत. याशिवाय ते असंही म्हणाले की रविवारी घरी बसून बायकोचं तोंड किती वेळ बघणार, त्यापेक्षा कामावर या. L&T या इन्फ्रा प्रोजेक्ट हाताळणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या एका संवाद कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलं. पण त्यांच्या या वक्तव्यानंतर नेटिझन्सनी त्यांना लक्ष्य केलं. इतक्या जबाबदार पदावरील व्यक्तीनं जाहीरपणे अशी बेजबाबदार वक्तव्य करणं योग्य आहे का, असा सवाल काहींनी केलाय. तर काहींनी थेट सुब्रमण्यम आणि L&Tचे कर्मचारी यांच्या गेल्या 10 वर्षातल्या पगाराचीच तुलना केली. L&Tच्या वार्षिक आर्थिक अहवालाच्या आधारे इकॉनॉमिक टाइम्सनं दिलेल्या वृत्तानुसार वर्ष 2023 आणि 24 या आर्थिक वर्षात SN Subramaniam यांना 51 कोटी रुपये इतका पगार मिळाला. 2022 आणि 23 म्हणजे गतसालच्या तुलनेत तो 43% वाढलाय. तर कंपनीच्या सामान्य पुरुष कर्मचाऱ्याचा सरासरी पगार 9,77,099 रुपये आणि सामान्य स्त्री कर्मचाऱ्याचा सरासरी पगार हा 6,76,867 रुपये इतका आहे. म्हणजे सुब्रमण्यम यांचा पगार हा L&Tच्या सामान्य कर्मचाऱ्यांच्या तुलनेत किमान 500 पटीनं अधिक आहे. सुब्रमण्यम यांच्यापूर्वी इन्फोसिसचे सर्वेसर्वा नारायण मूर्ती यांनीही आठवड्याला कामाचे किमान 70 तास सरासरी असावेत अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं होतं. पण उत्तम वर्क अँड लाईफ बॅलन्स साधण्यासाठी खरंच इतके तास काम करणं गरजेचं आहे का? कामाच्या तासांबाबत जागतिक मानकं काय आहेत? अमेरिकेच्या कायद्यातल्या फेअर लेबर स्टँडर्ड्स ॲक्ट 1938 नुसार आठवड्याला सरासरी 40 तास काम करणं पुरेसं आहे. त्यावर काम केल्यास ते तास ओव्हर टाईम म्हणून गणले जावेत. तसंच या ओव्हर टाईमचा पगार नियमित पगाराच्या दीडपट असावा.
माझ्या मते हार्डवर्क हा यशाचा मूलमंत्र आहे. पण हार्डवर्क म्हणजे कामाचे अधिक तास नव्हेत, तर हार्डवर्क म्हणजे दर्जेदार आणि मनापासून केलेलं काम. ही बाब लक्षात घेता उद्योग व्यवसायांनी पारदर्शकता, विश्वास आणि क्षमता यावर अधिक भर देऊन कामाच्या ठिकाणचं राजकारण, गॉसिप टाळण्याकडे लक्ष दिल्यास हमखास प्रगतीची अधिक संधी आहे.
खरं तर प्रगत देशांच्या तुलनेत भारतीय कर्मचारी सरासरी अधिक तास काम करत असल्याची बाब समोर आली आहे. आता देशनिहाय कामाच्या तासांची तुलना केली असता भूतानमध्ये आठवड्याचे सरासरी तास आहेत 54.4 तास, UAE मध्ये 52 तास, पाकिस्तानात 46.6 तास, तर भारतीय कर्मचारी आठवड्याला सरासरी 46.7 तास काम करतात. बांगलादेशात 46 तास, इजिप्तमध्ये 45 तास, नेदरलँडचे कर्मचारी 31.6 तास, कॅनडातले 32.1 तास, ऑस्ट्रेलियातले 32.3 तास, अमेरिकेतले 38 तास, तर UK मधले लोक 35.9 तास आणि जपानमध्ये कामाचे सरासरी तास आहेत 36. काही महिन्यांपूर्वी पुण्यातली एक 26 वर्षीय तरुणी ॲना सेबेस्टियन पॅरायिलचा कामाच्या अतितणावामुळे मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या आईनं केला होता. त्यामुळे अतिकामाचे दुष्परिणामही तितकेच घातक आहेत. आणि विविध देशातल्या कामाच्या तासांची ही आकडेवारी पाहिली तर कामाचे अधिक तास म्हणजे हमखास यश किंवा प्रगती असंही म्हणता येत नाही. त्यामुळे अधिक तास काम करण्यापेक्षा अधिक चांगलं काम करण्यावर भर देणं गरजेचं आहे. मुंबईहून अक्षय कुडकेलवारसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.